नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि जिभेवर ठेवता क्षणीच विरघळणारे अमृतफळाची रेसिपी. हे अमृतफळ हळूहळू काळाच्या ओघात जरा मागे पडत आहे. सर्वांनाच याची माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ मी शेअर केला आहे. सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अमृतफळ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदूळ. हे जे नेहमी भाताचे जे तांदूळ आहे तेच मी इथे वापरले आहे. हे एक वाटी तांदूळ मी ओलसर कापडाने स्वच्छ पुसून घेतले. या ठिकाणी मी अशी मध्यम आकाराची ही वाटी वापरली आहे. ह्याऐवजी तुम्ही घरगुती नेहमीची आमटीची वाटी देखील घेऊ शकता. सर्वप्रथम एका पॅनमध्ये हे तांदूळ आपण भाजून घेऊया. मंद आचेवर हे तांदूळ छान खमंग भाजायचे आहे, पण तांदूळ भाजताना त्याचा रंग बदलायला नको. याआधी कुणी कुणी हे अमृतफळ खाल्लं आहे हे कमेंट करून कळवा. हे अमृतफळ दोन प्रकारे केले जातात, एक तर गोड आणि दुसरं म्हणजे तिखट. दोन्ही प्रकार मी तुम्हाला दाखवेल. हे बघा, हे तांदूळ छान भाजून झाले, ह्याचा रंग देखील बदलला नाही आणि हे खमंग झाले आहे. आता हे तांदूळ एका ताटात काढून आपण थंड करून घेऊ. भाजलेले तांदूळ थंड झाले आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे तांदूळ घालू आणि ह्या तांदळाचं आपल्याला अगदी बारीक पीठ करून घ्यायचं आहे. हे बघा, तांदळाचं अगदी बारीक पीठ मी करून घेतलं. छान बारीक असं करा. जर ह्यामध्ये काही कण राहिले असतील, जाडसर कण असतील तर ते चाळणीने चाळून घ्या. आता एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये दोन वाटी दूध घेऊया. थोडं कोमट असं दूध मी घेतलं आहे, फार गरम नाही, हलकंसं गरम हे दूध आहे. एक वाटी तांदळासाठी दोन वाटी दूध घेतलं आहे, म्हणजे दुप्पट दूध घेतलं आहे. त्यामध्ये साखर घालूया. एक वाटी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण हे एक वाटी योग्य प्रमाण आहे. आता आपण ही साखर या दुधामध्ये जरा विरघळवून घेऊ. हे बघा, साखर मी या दुधामध्ये विरघळवून घेतली. माप व्यवस्थित लक्षात यावं म्हणून मी तुम्हाला इथे एक वाटी जाड साखर सांगितली आहे. ह्याऐवजी तुम्ही इथे सव्वा वाटी पिठी साखर देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा की दूध हे नेहमी करता कोमट घ्या, खूप गरम दूध नको. गरम दूध असलं की हे तांदळाचं पीठ घातल्यानंतर त्यामध्ये गाठी होतात. आता हे आपण छान एकसारखं करून घेऊ, एकजीव करून घेऊ.
हे बघा, तांदळाचं पीठ मी या दूध आणि साखरेच्या मिश्रणामध्ये असं छान एकजीव करून घेतलं. आता हे पीठ जरा मुरण्यासाठी आपण पाच मिनिट बाजूला ठेवून देऊ. आता इथे पॅनमध्ये आपण एक टीस्पून खसखस भाजून घेऊया. अगदी कोरडीच ही खसखस भाजायची आहे. हे बघा, खसखस भाजून झाली. आता आपण ही काढून घेऊया. इथे पॅनमध्ये साधारण दोन टेबलस्पून तूप गरम करायला ठेवू. तूप वितळलं की यामध्ये दोन टेबलस्पून काजूची पूड घालूया. तुम्ही इथे कुठलेही ड्रायफ्रुट्स वापरू शकतात, पण पूर्वीच्या काळी ड्रायफ्रुट्सचा फार वापर होत नव्हता. अगदी बेसिक असेच ड्रायफ्रुट्स वापरले जायचे. आता यामध्ये एक वाटी खोलेलं ओलं नारळ घालू. आता हे नारळ आणि काजूची पावडर आपल्याला ह्या तुपावर जरा परतायची आहे. हे काजूची पूड आणि खोलेलं ओलं नारळ मी जरा दोन मिनिटांसाठी परतून घेतलं. ह्याचा देखील खूप रंग बदलेल एवढं परतायचं नाही. आता यामध्ये अगदीच चिमूटभर मीठ घालूया. जेव्हा आपण कुठल्याही धान्यापासून गोडाचे पदार्थ बनवतो तेव्हा त्यामध्ये चिमूटभर मीठ जरूर घाला, म्हणजे त्याची चव अगदी दुपटीने वाढते. खूप घालायचं नाही, अगदीच छोटी चिमूट. हे नीट मिक्स झालं. आता आपण हे मिक्स करून ठेवलेलं साखर, तांदळाचं पीठ आणि दुधाचं मिश्रण तळापासून ढवळून यामध्ये घालायचं आहे. आणि मध्यम आचेवर आता हे छान आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा. या मिश्रणाला जसं जसं उकळी येईल तसं तसं ते घट्टसर व्हायला लागतं. हे बघा, दाटसर व्हायला लागतं आहे. ह्या प्रकारे नीट हे ढवळत राहा, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाही. हे बघा, हे मिश्रण असं घट्ट झालं आहे, पण अजूनही थोड्या वेळासाठी आपल्याला हे परतत राहायचं आहे. हे जरा कोरडं व्हायला हवं. हे बघा, हे छान परतून झालं. ह्या प्रकारे असं हे गोळा होत आहे आणि कढईचा तळ देखील त्यांनी सोडला. ह्याच पद्धतीचं हवं. हे घातल्यापासून साधारण पाच मिनिट लागले आहेत मला हे परतायला.
बघा, गॅस बंद केल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये पाव टीस्पून वेलची पूड घालूया आणि हे एकदा नीट मिक्स करून घेऊ. आता आपण हे काढून घेऊया. एका छोट्या ताटाला मी तूप लावून घेतलं आहे, त्यामध्ये आता हे मिश्रण घालूया आणि उलटण्याच्या साहाय्याने आता आपल्याला हे असं दाबून पसरवून घ्यायचं आहे. किंचित जाडसर हे अमृतफळ असतात, त्यामुळे लहान आकाराचं ताट घ्या. हे बघा, हे मी छान एकसारखं करून घेतलं. आता यावर ही भाजलेली खसखस आपण पसरवून घेऊ आणि थोडे बदाम आणि पिस्त्याचे काप मी सजावटीसाठी वापरणार आहे. खरं तर पूर्वी हे काहीही वापरायचे नाही, थोडे काजू आणि थोडी खसखस एवढेच ड्रायफ्रूट्स असायचे. एक वेळा आपण हे असे थोडे दाबून घेऊ. जरा गरम असतानाच हे असे दाबून घ्या. आता हे मिश्रण गार होण्यासाठी साधारण अर्धा तासासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. हे बघा, हे आता जरा गार झालं. आता आपण ह्याच्या वड्या कापून घेऊ. तुम्हाला आवडतील त्या आकाराच्या वड्या कापा. अगदी खूप मस्त लुसलुशीत याच्या वड्या होतात, खूप छान लागतात. मी अशा डायमंड आकारात कापत आहे. हे अमृतफळ कापून झाले. आता आपण हे सोडवून घेऊ. कडेचा भाग काढून घेतला. उलटण्याच्या साहाय्याने आता हळूच हे सोडवून घेऊया. बघा किती छान मऊ आणि लुसलुशीत हे अमृतफळ झाले आहे. अतिशय चविष्ट, खूप लुसलुशीत, अमृतासारखी गोडी असलेले अमृतफळ तयार आहे. हे बघा तुम्ही, याचं टेक्स्चर खूप मऊ आणि लुसलुशीत असे झाले आहे. अगदी तोंडात टाकता बरोबर विरघळतील असे हे अमृतफळ आहे.
हे अमृतफळ आपण ओलं नारळ घालून आणि दुधात शिजवून केले आहे, त्यामुळे फार दिवस टिकत नाही. त्यामुळे अगदी सकाळी बनवा आणि दिवसभरात खा, ताजे ताजेच बनवून खा. मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.